नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आमच्याकडे कुंडलीचे विश्लेषण करून मिळेल रुपये 200 रुपयामध्ये, तसेच मुलामुलींचे गुण मिलन करून मिळेल रुपये 100 रुपयामध्ये. धनु लग्नासाठी मार्च 2024 कसे असेल हे आज आपण जाणून घेणार आहोत. 1 मार्च ते 5 मार्च दरम्यान नोकरी तसेच प्रमोशन मिळण्यासाठी योग्य कालावधी आहे. 6 मार्च ते 10 मार्च हा कालावधी मित्रांपासून तुम्हाला फायदा होणार आहे. 11 मार्च ते 15 मार्च यामध्ये तुम्हाला नवीन घर घेण्याची संधी आहे, तसेच नवीन वाहन घेण्याचा योग आहे. 16 मार्च ते 20 मार्च या दरम्यान तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी योग्य कालावधी आहे. 21 मार्च ते 25 मार्च यामध्ये तुम्हाला शत्रूपासून सावधान राहायचे, तसेच ऑफिसमध्ये किंवा शेजाऱ्यांपासून तुम्हाला त्रास होऊ शकतो. 26 मार्च ते 31 मार्च या दरम्यान तुमचा विवाहाचा योग आहे, तसेच संततीसाठी व IVF treatment करण्यासाठी योग्य कालावधी आहे. आता आपण उपाय बघणार आहोत. उपाय 1 मार्च ते 5 मार्च या दरम्यान तुम्ही रुद्राक्ष, पंचमुखी रुद्राक्ष घालणे, गळ्यात घालणे किंवा ब्रेसलेट हातामध्ये घालू शकता, म्हणजे नजर लागायला नको म्हणून. 21 मार्च ते 25 मार्च या दरम्यान तुम्ही सूर्याला जल देणे सकाळी. 26 मार्च ते 31 मार्च या दरम्यान तुम्ही कुत्र्यांना बिस्किट खायला घालणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.